आवाज करू ना शांत वगैरे तिकडे पण रे बोलायचा बाहेर चाला बाहेर तिकडे बोला चला बोला धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला मात्र अध्यापक ही बंगला खाली केलेला नाहीये तुम्ही मंत्री आहात तुम्हाला अद्याप तो बंगला मिळत नाही असं आहे की मी वीस मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे डिपार्टमेंट आहे ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावेत मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात आणि मग त्यांनी मला पत्र दिलं तर आवडतं पंधरा वीस दिवसाने की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर करण्यात आलेला आहे म्हणजे अर्थात तुम्ही तिथे त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा पाहिलं जर एखादं घर खाली असेल है तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढ आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही पण या, ना या संदर्भात आपण चर्चा केली आहे नाही मला विचारलं तुम्ही म्हणजे नवीन घरामध्ये मंत्री मुख्यमंत्री म्हटलं नाही अजून घर खाली झालं की जाईल तुमची काही तक्रार होणार किंवा वगैरे असू शकते मी काय तक्रार करणार मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना किंवा दुसरं कुठलं काय असेल मोठं तर त्याच द्या काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेत ते पाहत पण म्हणजे मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीची त्यांनी खाली करणं अपेक्षित होतं तुमच्यासारख्या मंत्र्याला त्या ठिकाणी पार? जाऊन लोकांची भेटी घालतात असं असतात तुम्हाला मी चर्चा नाही करू शकणार ते खरं आहे की पंधरा वीस दिवस काहीतरी एक महिना भरायची काही मुदत असते काही लोक आणखी महिना पंधरा दिवस वाढवून घेतात कारण सामान वगैरे न्यायचं असत शिफ्ट व्हायचं असतं आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं पण ठीक आहे आता जे आहे ही परिस्थिती आहे उद्धव ठाकरे उद्यापासून दोन दिवस दिल्लीच्या दौऱ्यात जाणार आहेत इंडिया आघाडीच्या नेत्यांची ते बैठक घेणार आहेत काँग्रेसचे वरिष्ठ नेते वगैरे एका बाजूला इकडे राज ठाकरेंसोबत मराठीच्या मुद्दा लढत आहे आणि दुसऱ्या बाजूला सर्व विरोधी पक्षांची एकजूट करण्याचा प्रयत्न चालू आहे की दोन हात असं वाटतंय असं आहे की उद्धव ठाकरे मुळातच त्याच्यामध्ये युपीए मध्ये किंवा इंडिया आघाडी याच्यामध्ये आहे तर आता पुढच्या ज्या काही बिहारपासून सगळ्या निवडणुका येतात इतर काही कामं असतात तर त्या संदर्भामध्ये किंवा आता अधिवेशन सुद्धा सुरू आहे संसदेचं ह्या सगळ्या दृष्टीनं पाहता सगळ्या पक्षांचे जे नेते जे आहेत एकत्रित येतात त्याच्यामुळे नवीन काय आहे असं मला वाटत नाही आणि त्याप्रमाणे ते सुद्धा एका पक्षाचे प्रमुख आहेत त्यांचे पण खासदार आहेत तिकडे आणि म्हणून त्यांना बोलू नये ठाकरे बंधू दोन्ही ठाकरे बंधू फक्त मुंबई महापालिकेसाठीच सोबत येतील नाशिक किंवा इतर राज्यामध्ये इतर कुठेही त्यांची युती होणार नाही किंवा एकत्र येणार नाही असं आपण म्हटलेलं आहे टाइम्स ऑफ इंडियामध्ये मला स्वतःला वाटलं नाही पण मला स्वतःला जे वाटत कि इतर ठिकाणी जे आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित लढणं मोठं कठीण दिसत आहे कारण प्रत्येक ठिकाणी कोणाची किती ताकद आहे कोण किती लढू शकतं या सगळ्याचा जो आहे आढावा सगळे पक्ष घेत असतात महायुतीमध्ये सुद्धा तेच होणार आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की काही ठिकाणी आम्ही एकत्रित लढू पण काही ठिकाणी जे आहे काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर हे बोललेलंच आहे तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाला काही अडचणी ज्या कारण प्रत्येक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते डोळे लावून बसलेले असतात की मला आता तिकीट मिळेल आणि मी उभं राहीन आता हे खासदार झाले हे आमदार झाले आता मला संधी मिळेल मग ती पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका कुठे आणि मग त्या सगळ्यांचा हिरमोड होतो आता हा एकाच पक्षाचा प्रश्न प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्त्यांच्या मनस्थितीची परिस्थिती ही अशीच आहे आपल्या पक्षाची पक्षा नेमकी काय मागणी असेल किंवा एकत्र लढावं वेगळं लढल्यानंतर सगळ्यांना जास्त न्याय मिळेल असं वाटतं जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ते सांगतील साहेब सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलंय आहे किती पैसे मागा वसतिगृहासाठी मी पैसे द्यायला तयार आहे लगेच मंजूर करतो आपल्या बापाचा थोडी पैसा एक सरकारच देणार आहे एवढच म्हणायचं मला की आपल्या बापाचा थोडा पैसा आहे असा नाही हा सगळा आपल्या बापाचाच पैसा आहे म्हणजे सगळ्यांच्या बापाचा पैसा आहे सगळ्या जनतेचा पैसा आहे तो सगळ्या जनतेच्या लोकांनी जमा जो या राज्यामध्ये तिजोरीमध्ये पैसा आहे तो तो पैसा आहे हा पैसा हा आमचा मंत्रिमंडळाचा मंत्राचा असं काही कोणाचा नाही हा जनतेचा पैसा आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती सेब सत्तावीस ऑगस्टला मुंबईला जाणार आहेत आंदोलनावरती अर्थात लोकशाही आहे आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे त्याप्रमाणे ते करतायत पण कशासाठी करतायत हे काय मला काही कळलं नाही कारण मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही त्या आरक्षणाचं संरक्षण कोर्टामध्ये सुद्धा करणार आहोत परत जे गरीब आहेत त्यांना सुद्धा जे आहे मोदी साहेबांनी दहा टक्के जे आहे विकर सेक्शन साठी आरक्षण दिलेलं आहे ठीक आहे आता बघूया <laughs> पुढे काय होत ते ठाकरे बंधू एकीकडे मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक असताना फडणवीस की जर दुबे त्यांच्यावरून हा वाद सुरू झाला ते जर महाराष्ट्रात आले तर त्यांचं स्वागत करू आणि मराठी भाषेवर कोणी जर काही कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई करू अगदी बरोबर आहे महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान कोणीही सहन करणार नाही कुठलंही सरकार गुजरात मध्ये गुजरातीचं अपमान गुजरात सरकार सहन करेल काय तुम्ही जा काय बोलायचं तिथली राज्यभाषा आहे त्याचा अपमान कसं काय सहन करणार पण हे चा, ठीक आहे त्यांनी जे सांगितलं त्या देशाच्या कायद्याप्रमाणे कोणी कुठे जाऊ शकतो उद्योग धंदा करू शकतो राहू शकतो शिक्षण देऊ शकतो पण त्या भाषेचा मान सन्मान हा ठेवायलाच पाहिजे त्यांचं हे वक्तव्य बरोबर आहे ठीक आहे पुण्यामध्ये एका प्रकरणासाठी काही मुली महिला न्याय मागायला गेलेल्या होत्या मात्र पोलिसांकडून त्यांना शिबिगाळ करण्यात आली मारहाण करण्यात आली असा तीन मुलींचा आरोप आहे रोहित पवार आणि सुजय आंबेडकर हे तिथे होते नाही हे जर असं असेल तर ते वरिष्ठ अधिकारी आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अर्थात ही बातमी तर पाहिलीच असेल वाटलीच असेल आणि ती त्याप्रमाणे ज्या वरिष्ठ होऊन चौकशी करून निश्चितपणे त्याच्यावर काय कारवाई करायची ते ठरवतात साहेब मनसेच्या वतीनं राज्यभरात जे बार आहे ते फोडले जात आहेत आंदोलन केलं जात आहे कशी भूमिका वाटली प्रश्न असा आहे की बारची परमिशन तर सरकार देत आहे पण मला असं वाटतं की डान्स बार बंद आहेत अन्यशिवाय डान्स बार, का। बार का आता काही वर्षापूर्वी आपण ते बंद केले का तर सर्वसामान्य माणसं जी आहेत ती गरीब आहेत ते आणखीन कंगाल होत आहेत आणि म्हणून हे डान्स बार नकोत आपल्याकडे अशी भूमिका मंत्रिमंडळाने घेतली राज्याने घेतली आता त्याच्या विरुद्ध जाऊन जर असं गपचूप जर कोणी असे प्रकार काय करत असतील तर ते त्यांनी जे आहे ताबडतोब थांबवले हो पाहिजे अर्थात तिथं हेही सांगितलं कृपा करून कायदा हातात घेऊ नका परंतु त्या डान्स बारा वाल्याने सुद्धा अशी परिस्थिती येऊ देता कामा नये नाशिकमध्ये वाहतुकीचा विषय असेल खड्ड्यांचा विषय असेल नागरिक प्रस्ताव आहेत पालकमंत्री नाहीये कोणी पुढे येऊन अधिकाऱ्यांच्या बैठकीला कोणी संबोधित करत नाहीये आपण या संदर्भात पुढाकार घेणार का, का, का माझ्याकडे ज्या ज्या तक्रारी येतात आता मला असं वाटलं की खरोखर त्या द्वारका असतो त्याच्यावर काय मार्ग काय काढायचा त्याप्रमाणे मी शंभर टक्के प्रयत्न दिल्लीपर्यंत केले कारण ते नाहीचा भाग अखत्यारी मध्ये ते येते पोलिसांना त्यांच्या बरोबर बोललो हे वाहतुकीचं नियंत्रण कसं करावं हे सुद्धा एक शास्त्र आहे आमचे डॉक्टर पूर्वीचे मुंबईचे कमिशनर पोलीस कमिशनर आणि डीजी यांनी पेज घेतलेले आहे मी आमच्या सुद्धा सांगितलं हवं तर त्यांची तरी एक टीम आपण दोन चार दिवस इकडे बोलूया ती प्रशिक्षण देईल किंवा आपली काही टीम असेल आठ आठ दहा दहा लोकांची ती आपण तिथे पाठवूया आणि त्यांच्याबरोबर त्यांना दोन दोन दिवस चार चार दिवस काम करू द्या त्याने लक्षात येईल फार सोप्या गोष्टी आहेत परंतु कधी कधी आपल्या लक्षात येत नाही त्याच्यामुळे काय अडथळे निर्माण होत आहेत तर व्यवस्थित जर तुमचे सिग्नल चालू राहिले आणि त्याच्यावर फक्त बरोबर गाड्या थांबतात की नाही पिवळा सिग्नल मिळाला लाल सिग्नल मिळाला का गाडी थांबलीच पाहिजे एवढा सिग्नल मिळाला की तयारीत राहायचं आहे हिरवा सिग्नल मिळाला की पुढे जायचं आहे आणि जिथे सिग्नलच्या इथे झेबरा जे आहेत कलर मारलेले आहेत रस्त्यावर तिथे गाडी थांबली पाहिजे सिग्नलच्या पुढे गाडी थांबली पाहिजे मग अडथळा होणार साध्या गोष्टी आहेत आता मी पण सांगून पाहिलं पण प्रत्यक्ष जर त्याने जर पाहिलं मुंबईचं त्या मुंबईच्या लोकांनी इथलं तर त्याच्यामध्ये फरक पडू शकतो मी ती कमिशनरबरोबर चर्चा केलेली आहे बघा ते काय म्हणतात याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे ते परिस्थितीच्या साहेबांना सुद्धा आपण आणू शकतो बोला श्रावणाचा महिना आहे देशभरातून भाविक मोठ्या संख्येने त्र्यंबकेश्वरला येतात मात्र संपूर्ण त्र्यंबकेश्वर रस्त्याची दुरावस्था जरी मोठमोठे खड्डे आणि त्या खड्ड्यातून भाविकांना दर्शनाला जावं लागतं बघूया आता ते कोणाच्या अखत्यार देत मला वाटतं जिल्हा परिषद त्याच्या पीडब्ल्यू डी पीडब्ल्यू डी हा पीडब्ल्यू डी बोलतो पीडब्ल्यू आहे त्यांच्याशी बोलून चर्चा करतो काय प्रॉब्लेम काय त्यांचा धन्यवाद होमेदार